अलीकडे काउन्सिलिंगसाठी जी मुलं येतात ना, त्याच्यामध्ये टीनएजर्स मुलांचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि ह्या मुलांमध्ये आणि पालकांमध्ये सातत्याने नो कम्युनिकेशन ओन्ली आर्ग्युमेंट्स हेच चालू असतं. म्हणजे संवाद नाहीच, फक्त वाद. म्हणूनच आज मी माझा एक लेख मुद्दाम आपल्यासमोर त्याचं वाचन करणार आहे. शांतपणाने हा लेख ऐका. ऐकल्यानंतर तुम्हाला जर यातल्या काही गोष्टी तुमच्या पालकत्वामध्ये उपयोगात आणता आल्या तर निश्चितच आपल्याला थोडा ना थोडा मार्ग यातून मिळू शकेल. आई, I am sorry गं, मी खरंच खूप वाईट बोललो मगाशी, पण तू किती प्रोवोक करत होतीस, मग माझं पण टेम्पर लूज होतं. मनात नसलं ना तरी बोललं जातं. मी उचलतो ना स्कूल बॅग, पण तू खूप मागे लागतेस. पण मी तरीही सॉरी हां. रमा चिडलेलीच होती. रागारागात ती म्हणाली, तू सॉरी म्हणून काय फायदा आहे? आईला मॉन्स्टर म्हणतोस, बाबाला हिटलर म्हणतोस. मी पण हर्ट झाले. काय तुलाच वाईट वाटतं का? आम्हाला काही मन नाही का? काहीही बोलतोस. आईवडिलांना असं कोणी बोलतं का? आमच्या आईवडिलांसमोर तोंड उघडण्याची सुद्धा हिंमत नव्हती आमची. आमच्या काळी मुलं आमच्या आईवडिलांशी काय कोणत्याच मोठ्या माणसाशी असं अनादराने तुझ्या भाषेत डिसरिस्पेक्टफुली वागत नव्हते. कधी बॅक आन्सर्स दिली नाहीत. आई बाबा जे सांगायचे ते ब्रह्मवाक्य असायचं. आता हे ब्रह्मवाक्य काय असतं आई? चिरंजीव उद्गारले. तसा रमाने कपाळावर हात मारून घेतला आणि म्हणाली, अरे ब्रह्मवाक्य म्हणजे ते म्हणतील ते बरोबरच असतं. Oh my God, no arguments. हो, वाद नाहीत. आणि तुझ्यासारखं मॉन्स्टर वगैरे म्हटलं असतं तर आई लाटणं घेऊनच धावली असती आमच्या मागे. आणि तू तू वाटेल ते बोलतोस. आजकाल असे प्रसंग घराघरात वारंवार होत आहेत. सुरुवातीला टिकल्या वाजतात, मग फुलझड्या उडतात, हळूहळू लवंगी फटाके आणि मग कधीतरी लक्ष्मी बॉम्ब, सुतळी बॉम्बही फुटायला लागतात. मग आवाजही मोठ्या मोठ्याने यायला लागतात. यात होतं काय की आपण कधी त्यांच्या वयाचे होऊन त्यांच्याशी भांडायला लागतो ते आपल्याला कळतही नाही. बहुतेक वेळा आपण पालकत्वाच्या सिंहासनावर बसून आपला मोठा असण्याचा अधिकार वापरतो, दमदाटी करतो, रागावतो, मारतो, अबोला धरतो, असहकार पुकारतो. तुझं तू बघ, मोठा झालायस ना, आता माझी काही गरजच राहिलेली नाही तुला, असं म्हणून इमोशनल ब्लॅकमेलसुद्धा करतो. इतकं करूनही मुलं उलट उत्तरं देतात, उद्धटपणे बोलतात आणि कधीकधी तर खूपच वाईट बोलतात. मग आपण राग, रडू, असहाय्यता, स्वतःच्या पालकत्वाला दूषणं देत बसतो. आजकाल टीनेजर्सचं वय जवळपास 10-11 इतकं अलीकडे आलं आहे. मुलांच्या आणि तुमच्यातील वादांमुळे घरातलं वातावरण गढूळ होत चाललं आहे. पालक आले की म्हणतात, आमच्या दोघांचंही म्हणजे मुलाचं आणि माझंही काउन्सिलिंग घ्याच.
मुलांशी कसं वागायचं ते शिकवा. मुलं आणि तुमच्यातील नातं टिकावं फुलावं असं वाटणं यात काहीच गैर नाही. नातं एकाच्या बाजूनं जपणं हे सोपं नाही आणि शक्यही नाही. यासाठी काय करता येईल? मुलांच्या बाबतीत किती वेळा आपण असं म्हणत असतो की मला वाटलंच होतं तू या परीक्षेत सपशेल आपटणार आहेस, मला वाटलंच होतं की तू अशीच वागणार आहेस, मला वाटलंच होतं की तू क्लास बुडवून फ्रेंड्सबरोबर पार्टीला गेली असशील. तिरकस बोलणं, टोमणे मारणं, वारंवार त्याच सूचना देणं, बोट दाखवून पॉइंट आऊट करणं, जजमेंटल होणं, निगेटिव्ह बोलणं याचा खरंच परिणाम होतोय का? हे टाळून काय करू नये यापेक्षा काय करू शकशील किंवा काय करता येईल याच्यावर भर देऊया. जसे की मला वाटलंच होतं या परीक्षेत तू समाधानकारक मार्क मिळवशील, मला वाटलंच होतं तू योग्य वागणार, मला वाटलंच होतं तू कोणीही पार्टीला बोलवलं तरी क्लासलाच इम्पॉर्टन्स देणार. तसंच मुद्द्याचं आणि अपेक्षित सकारात्मक बोलणं, एकदाच सूचना देणं हे आपण करूयात. तूच, तुझ्यामुळेच असे हातवारे आणि शब्द हे टाळणार आहोत. बेजबाबदार आहेस, मूर्ख आहेस, ढ आहेस, बेशिस्त आहेस हे शेरे देण्याऐवजी जबाबदारीने वागता येईल. तू निश्चित शिस्तबद्ध आहेस, समजूतदार आहेस, चुकीचं वागणार, बोलणार किंवा करणार नाहीस याची मला खात्री आहे. मुलांच्या चुका फिक्स करण्यापूर्वी संघर्ष टाळता येण्याच्या दृष्टीने आपण स्वतःतल्या चुका आधी फिक्स करूया. आपल्याला कोणता सकारात्मक पवित्रा घेता येईल याचा विचार नक्कीच करूया. जेव्हा आपलं नातं नॉर्मली स्मूथ चालतं तेव्हा संवाद ही एक गुरुकिल्ली असते. मुलं शांत असतील तेव्हा त्यांना सांगा की तू असा चिडतोस, रागवतोस, विचित्र वागतोस, मग मला वाटतं आपल्या बोलण्यातला आनंदच संपतोय आणि भीती वाटायला लागते. मी मोठी आहे, तुझी आई आहे, मग मला काळजी वाटणारच रे. तुला कशाचा राग येतोय तू सांग, मोकळेपणाने बोल, मी ऐकायला तयार आहे. चुकत असेल तर दुरुस्ती नक्कीच करता येईल. मला तुझी बाजू ऐकून घेणं खूप महत्त्वाचं वाटतं, कारण माणूस फिक्स करण्यापेक्षा आपण प्रॉब्लेम फिक्स करूया एकत्रितरित्या. मी कम्युनिकेशनसाठी पूर्णपणे ओपन आहे. तू बोलत असताना मी आणि मी बोलत असताना तू गुड लिसनर बनूया. यातून एकमेकांच्या मनाला किंवा मताला रिस्पेक्ट देता येईल. आपली मतं, विचार मांडण्याचं कौशल्यही आपण आणि मुलंही शिकतील. ही मांडणी करतानाच दोघंही शांत डोक्याने मॅच्युअर्डली वागायला लागलो की मुलांना तुमची मनस्थिती कळेल. आपल्या भावना कशा रेग्युलेट करता येतील?
हे आपल्याला नक्कीच समजू शकेल. तुम्हाला हे वाटणं स्वाभाविकच आहे की नेहमी पालकांनीच कसं समजून घ्यायचं असतं? याचं उत्तर एवढंच आहे की मुलं अर्धवट वयात आहेत, पण आपण मोठे आहोत. समजावून सांगणं आपल्याला जमू शकतं. आपणही या प्रोसेसमध्ये जुळवून घ्यायला शिकतो. एवढं करूनही मुलं जर अग्रेसिव्हली किंवा अनादराने वागत असतील तर मात्र त्यांना जरूर कल्पना द्या की हे असंच जर राहिलं तर आपल्यातलं बोलणं कमी होईल. कोणतंही बॉन्डिंग पक्कं करायला दोघांची इन्व्हॉल्वमेंट आवश्यक असते. आई वडील हे पंचिंग बॅग नाहीत की एक जण त्याच्यावर येऊन मनातल्या शब्दांचे पंच मारेल आणि दुसरा सहन करेल. असं जर वाटत असेल तुला तर ते होणार नाही, हे स्पष्टपणे सांगायचं. काउन्सिलिंगमधल्या विविध प्रकारचे टेक्निक्स आणि थेरपीने मुलांच्या आणि आपल्या पालकांच्या थॉट पॅटर्नलाही सकारात्मक दिशेने न्यायला खूप मदत होते. मुलांबरोबर असणारी पालकांची रिलेशनशिप सुधारायला मदत होते. धन्यवाद.